हाय मित्रांनो, ही माझी नणंद आहे कादंबरी ताई. ती आता ऋषीपंचमीची माहिती सांगणार आहे.
तर मित्रांनो, आज गणेशोत्सवाचा दुसरा दिवस आहे. आज Rishi Panchami आहे, त्यानिमित्त आम्ही खास जेवण बनवलेलं आहे. तर बघा, आज बनवली आहे तांदळाची भाकरी, ऋषीची भाजी, ज्यात ऋषीची भाजी, आंबाडे, मका, शेंगदाणे, अळू वगैरे जातं, शेगलाची भाजी, वरण भात, लापशी आणि राजम्याची भाजी आहे आणि लोणचं. तर या जेवायला.
नमस्कार विचार.
आणि आम्ही 5 नैवेद्य काढत आहोत. आमचा मामा 5 नैवेद्य काढत आहे पूर्वजांना आमच्या. हे अशा प्रकारे आम्ही पानात जेवतो. केळीच्या पानात जेवल्याने आपलं ऑक्सिजन लेवल पण वाढतं असं म्हणतात आणि हे खरंच असेल. प्रसन्न वाटतं आम्हाला केळीच्या पानात जेवल्याने. तर गाईज, आता पहिली पंगत बसलेली आहे जेवण्यासाठी, तर तुम्ही पण या जेवायला. अशा प्रकारे ऋषी पंचमीच्या दिवसानिमित्त खास भोजन जेवण्यासाठी आमची पहिली पंगत बसलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळे कसे आनंदाने जेवत आहेत.
स्पेशल आहे.
सर्वांना आमच्या घरी ऋषीची भाजी, भाकरी, शेगलाची भाजी खूप आवडते, तसेच लापशी पण खूप आवडते. तर आता आमची दुसरी पंगत बसलेली आहे. घरच्या गृहिणी ज्यांनी हे उत्तम जेवण बनवलं आहे त्याच बसल्या आहेत आपल्या हातचं जेवण जेवण्यासाठी. तर जेवण्याचा आस्वाद घ्यायला, जेवणाचा आस्वाद घ्यायला बसलेले आहेत. तर घ्या सर्वांनी आस्वाद.
नमस्कार मंडळी.
तर गाईज, आमची एक महिला मंडळ इथे उभी आहे. तिने सगळं जेवण बनवलं. ती सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच झोपलेली नाहीये. ती मध्ये मध्ये उठते, पडते, परत येते, जेवणच बनवते. आणि फक्त सकाळपासून 2 केळीवर आहे गाईज. दोन केळीवर आहे. तर मित्रांनो, आता बसली आहे तिसरी पंगत. आता माझा मुलगा मैत्रेय तुम्हाला या पंक्तीबद्दल माहिती सांगणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी मैत्रेय तुमचं पुन्हा स्वागत करत आहे. तर आता तिसरी पंगत तुम्ही बघू शकता जेवायला बसलेली आहे आणि तिकडे सर्वात पहिला माझे मामा बसलेले आहेत, त्याच्यानंतर माझी मावशी, माझी परमप्रिय आई, माझी दीदी, मामा आणि मामी, त्याच्यानंतर आजी तिकडे बसलेली आहे शेवटी. आता सगळे पूर्ण आनंदाने आता हे जेवण जेवणार आहे. तर आपण भेटूया थोड्या वेळानंतर. तर मी इकडे उपस्थित असलेल्या सर्व जे तिसऱ्या पंगतीत बसले होते ते सर्वांची तुम्हाला ओळख करून दिलेली आहे. आता बाकीच्या मंडळीची ओळख करून घ्या. हा माझा मोठा दादा वेदांत, ही लहान बहीण मोक्षदा, हे मामा आणि ते काका आणि ही आजी. इकडे आमचे मामा मामीला भरवत आहेत गोड गोड खीर त्यांच्या गोड गोड प्रेमासाठी.
बोलायची भारी ट्रेनिंग.
आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळे एकदम मनापासून आनंदाने जेवत आहेत. तर तुम्ही पण या नक्की जेवायला उद्यापासून.
कारण आज संपलेलं आहे. आज जेवण संपलेलं आहे.
तर आज जे आहे ते जेवण पूर्णपणे संपलेलं आहे. रात्रीचं पण परत बनवायला लागणार आहे. ते कष्ट आमच्या इथल्या मंडळीला परत करायला लागणार आहे, म्हणून उद्यापासून कृपया करून जेवायला या. धन्यवाद. तर मित्रांनो, आता मी हा पहिला घास माझ्या खिरीचा माझ्या परमप्रिय आईला भरवणार आहे. घे आई,
परमसुंदरी.
माझी गोड गोड आई. आता मी ही खीर पूर्ण आनंदाने खाणार आहे. बघूया जरा पहिला चव कशी असते खीरीची.
आईने खाल्ल्यामुळे ही गोड जास्त, ही जास्तच गोड झाली आहे.
जशी असते त्याच्यापेक्षा खूपच जास्त चवदार आणि स्वादिष्ट झाली आहे.
खूप जास्त गोड आणि खूपच स्वादिष्ट. वा.
नक्की बोला, तुम्ही इकडे येऊन ही खीर नक्की ट्राय करा. हळदणकरांचा राजा आमच्या बाप्पांच्या.
स्पेशल लापशी खीर.
हळदणकरांचा राजा मस्त नाव आहे.
तू बघू शकता ही खीर,
या लापशी बोलतो.
हॅलो. हा, लागते.
लापशीची खीर अशी एकदम गाढ झालेली आहे.
गाडी गाडी.
जर शेंगदाण्याची कूट घालून एकदम गुळाचं प्रमाण एकदम,
इतकी गाढ झाली आहे. हे खाऊन तुम्हाला नक्की गाढ झोप येईल.
ते दीदीची कॉमेडी काय संपत नाहीये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आज आहे तिसरा दिवस Ganesh उत्सवाचा आणि आम्ही गणपतीची पूजा केलेली आहे आणि आता आम्ही नाश्ता करतोय. आज ब्रेकफास्टसाठी मेनू आहे कांदे पोहे.
आम्ही कांदे पोहे खाल्ले.
तर मित्रांनो, आज Ganesh उत्सवाचा तिसरा दिवस आहे आणि आजची स्वीट डिश malpola आहे. तर आमची आई तुम्हाला सांगेल की मालपोहे कसे बनवतात.
सांग.
गूळ पाण्यामध्ये विरघळण्यासाठी ठेवलं, त्याच्यामध्ये रवा टाकला, मैद्याचं पीठ टाकलं, परत 2 केळी घातली, रवा टाकला, बोलली ना, रवा टाकला, गव्हाचं पीठ टाकलं आणि वेलची टाकली, हळद पावडर टाकली आहे नावाला आणि थोडंसं टेस्टीसाठी हे टाकलंय, नमक, मीठ टाकलंय.
स्मॅश कर. आणि आता हे काय करणार?
आता हे थोड्या वेळ आम्ही असंच फुगण्यासाठी ठेवणार बनवून आणि नंतर malpola करायला सुरुवात करणार,
तेलामध्ये तळून.
तेलामध्ये तळायला.
मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसत आहोत.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा या चॅनलला. आजचा हा व्लॉग आम्ही इकडेच संपवत आहोत. तर बोला गणपती बाप्पा मोरया.